हे कारल्याचे काप बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी एक पाव कारलं घेतलेलं आहे, आमचूर पावडर घेतलेली आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार, हळद, गरम मसाला, रवा, जिरा पावडर घेतलेली आहे, हिंग आणि तळणीसाठी तेल.
Everybody discuss
तर आपण हे कारलं कडू आहे म्हणून हे वरचं हे खूप जास्त नाही तर एक पातळ थर आहे तो असा काढून घ्यायचा आहे. हा पहा,
about
या प्रकारे असं काढून घेऊया.
What's your business?
खूप जास्त काढायचं नाहीये.
Associate cannot be,
हे तुम्ही पाहू शकता, या प्रकारे असं काढून घ्यायचं आहे. हे पहा,
which you see on the screen is the
तर हे पहा आपण असं काढून घेतलेलं आहे.
Now this
आता याच्या आपण असे पातळ काप करून घेणार आहेत.
are present.
हे पहा, खूप जास्त पण नाही पण मीडियम साईजचे असे काप करून घेऊया.
So it's a very simple thing. To size the credit card,
हे पहा, तुम्ही पाहू शकता,
and uh, if there is a U P I transaction, it can be to the customer. So every day basis, we to ensure that
कारलं एवढं पौष्टिक आहे की आठवड्यातून त्याची एकदा भाजी खाल्लीच पाहिजे. म्हणूनच लहान मुलं कारलं खात नाहीत तर त्यांना आपण कारल्याची चटणी, कारल्याचे काप, कारल्याचं भरीत असे विविध प्रकार करून दिले पाहिजेत, म्हणजे त्यांनासुद्धा कारलं खायची सवय होईल आणि त्याच्यात जे विटॅमिन्स आहेत ते आपल्याला मिळतील. हे असे काप करून घेऊया.
at the end of the day, the cash is being counted. So we ensure that
तर हे पहा, इथे आपले काप तयार झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेऊया. हे पहा,
so it's a very simple thing.
अशा काढून घ्यायच्या आहेत.
Counted in verify the cash, the physical cash is present in the counter. And when you verify the same, you can also take uh, the balance is ten To be the final.
हे पहा,
म्हणजे शायद
तर हे पहा, आपले कारल्याचे काप इथे बिया काढून तयार झालेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता.
मैंने बताया कि बैकलॉग है Because हमारा एक नया सिस्टम आ रहा है बारकोड,
आता हे काप मी सुरीने कट केले आहेत. तुम्ही जर तुमच्याकडे छोटं स्लायसर असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही असे पातळ काप करू शकता.
करने वाले
आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया
स्ट्रीमलाइन हो जाएगी, तो तभी क्वार्टरली आपको
आणि छान मिक्स करूया. म्हणजे याच्यामध्ये मीठ घातल्यानं थोडासा ओलावा तयार होतो आणि त्याचा जरा कडवटपणा असतो तो निघून जातो.
ये इजी करने के लिए कि आपका क्यू आर कोड किसी भी बारकोड नहीं तो आपको एक ही का एन आर सी
आणि हे असं जरा पाच मिनटं आपण मीठ लावून ठेवून देऊया.
अगर बारकोड ही ना डलता तो अगर आपको लगता है कि
आता पाच मिनटं याला आपण मीठ लावून चोळून ठेवलेलं होतं. तुम्ही जर जास्त पातळ केलेलं असतील आणि असं चोळून पाणी निघून जात असेल, हे पहा अशा प्रकारे, अशा प्रकारे, तर हे पाणी काढून घ्यायचं आहे.
नहीं, मैं क्या बोल रहा हूँ कि इस केस में नहीं, मैं मैं वही बोल रहा हूँ ना कि I am talking to the same person, he will be on the office call.
तर हे पहा, असं आपण मीठ लावून पिळून घेतल्यावर हे छान पाणी त्याचं निघालेलं आहे.
So can I ask him?
हा त्याचा जास्तचा कडवटपणा आहे तो निघून जातो. तर ते आपण काढून घेऊया.
In manual bill book register, there is a clause within three days you have to enter the payment in system, right?
तर हे पहा, मी त्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया.
But if there is any technical issue where you are not able to do the uh, payments in the manual
गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे. इथे मी आमचूर पावडर घेतलेली आहे. तुम्ही आमचूर पावडर घेऊ शकता किंवा तुम्ही chaat मसालासुद्धा घेऊ शकता.
and in the same time in the integrity audit also you have to ensure that it is
हळद आपल्याला फक्त थोडीच घालायची आहे, कारण जेव्हा आपण ते फ्राय करतो तेव्हा त्याचा कलर दाटने त्याचा काळपटपणा वाढतो, म्हणून हळद थोडीच घालायची आहे.
case, what will you do to get the marks?
जिरं पावडर घ्यायची आहे, हिंग, लाल तिखट दोन चमचे.
नहीं, but I am asking that uh, given the specific you are not able to do the entry in server.
आता आपण मीठ घातलेलं होतं अगोदर, म्हणून आता थोडं मीठ कमीच घालायचं आहे.
In that case, what you will do to get marks in audit? There is a there is some technical issue.
आता इथे मी त्याला छान कुरकुरीतपणा यावा म्हणून मी तांदळाचं पीठ घालत आहे.
Why are you answering the boss? I asking you the question.
हे इथे मी दोन चमचे पीठ घातलेलं आहे. तर तुम्ही इथे मैदासुद्धा घालू शकता, पण मी मैदा वापरत नाही, म्हणून मी इथे
I ask you the question. I just want to understand whether she was attentive or not.
एक ते दोन चमचे रवा घालत आहे.
Thing I understand why
आता हे मी छान मिक्स करून घेते.
but I just want to know whether she was attentive or not. So the answer has been done by this person. I think very smart. Okay, so you need to take a document
तांदळाच्या पिठाने याला छान binding तर येतच, पण आणि रव्याने सुद्धा कुरकुरीतपणा येतो.
uh, due to this specific reason or technical issue, you are not able to do the entry in system.
तर काही याच्यामध्ये बेसनसुद्धा घालतात, पण बेसनाने त्याची टेस्ट म्हणजे फरक पडतो थोडासा.
So the doctor can verify that
पण तुम्ही अशा प्रकारे तांदळाचं पीठ घालून केलं तर त्याची चवसुद्धा तशीच राहते. आणि मैदा मी वापरत नाही म्हणून मी मैदा मोस्टली अवॉइडच करते. आता हे छान मिक्स झालंय. आपण हे असंच दहा मिनिटं ठेवूया, म्हणजे त्यामध्ये मसाले छान मिक्स होतील.
Please stay hold on the road. Can you just look at my camera? Okay, but in certain uh, situations, we are not finding the Acute injury.
आता मी इथे gas सुरू करून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला इथे तेल छान गरम झालेलं पाहिजे, म्हणून आपण तेल कडकडीत गरम करून घेऊया.
Okay, but in this case, the author asked you to find find the cognitive. For example, I need to find the cognitive.
आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे, तर आता आपण हे काप टाकून घेऊया.
I need to see delta U E T delta S delta I, right?
अशा प्रकारे आपण सगळे काप टाकून घेऊया.
Are you there in the call?
हे पहा, तेल छान गरम झालेलं असल्यामुळे ते पटकन होत आहेत आणि हे एवढे कुरकुरीत होतात की आपल्याला वरण भातासोबत सुद्धा आपण हा असा कुरकुरीत कारल्याचे काप खाऊ शकतो.
So two five six six I done with my question. I asked you question Please verify that is the answer.
झालेले काप आपण काढून घेऊया.
And there was a reflection question
तर आता इथे आपण हा हे जे कारल्याचं वरचं कव्हर आहे ते काढून टाकलेलं होतं, तर ते आपल्याला का टाकून नाही द्यायचं आहे, कारण हे पण तेवढंच पौष्टिक आहे जेवढं कारलं आहे म्हणून. मग आता आपला हा फ्राय केलेला याच्यामधला मसाला थोडा राहिलेला आहे, तर आपण एक कांदा घेऊन हे ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक कांदा कट करून घ्यायचा. थोडंसं तेल घालून कांद्यावर हे परतून घ्यायचं. ही चटणीसुद्धा खूप छान लागते, तर तुम्ही नक्की करून पहा. तर हे पहा, आपल्या कारल्याचे काप किती छान झालेले आहेत. हे पहा, आणि किती कुरकुरीत झालेले आहेत. आता याला तुम्ही कारल्याचे काप म्हणू शकता, कारल्याचे वेफर्स म्हणू शकता किंवा वर्षभर टिकणारा तोंडी लावण्याचा एक पदार्थ असंही म्हणू शकता. आता हे तुम्ही पाहू शकता की ह्याचा किती क्रंची आवाज येतोय. बघितलं किती छान कुरकुरीत खमंग खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला आवाज येतोय? हे पहा, तोडून दाखवते मी एक. छान कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा.
असे तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिलं मिळेल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला सपोर्ट करा, म्हणजे तुम्हाला अजून खूप चांगल्या चांगल्या हेल्दी अशा recipes Archana's art of cooking या चॅनलमध्ये पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.